आक्रोश न्यूज मराठी, व्यथा तुमची, बातमी आमची.
अहिल्यानगर सकल मातंग समाजाच्या वतीने लहू शक्ती भीमशक्ती महागर्जना मोर्चा, जिल्हाधिकारी कार्यालय, अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यातील विविध ठिकाणी मातंग समाजातील युवकांवर भ्याड हल्ले झाल्याच्या निषेधार्थ व नेवासा तालुक्यातील मातंग समाजातील युवकावर हल्ला करून महिलांना शिवीगाळ करून दमदाटी केल्याच्या निषेधार्थ या मोर्चाचे आयोजन करण्यात आले आहे. या मोर्चाला सुरुवात व लहुजी वस्ताद चौक, लाल टाकी ते पत्रकार चौक, तारापूर चौक, SP चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय समस्त मातंग समाज बांधव अहिल्यानगर या मोर्चात सहभागी होते. सदर मोर्चात अहिल्यानगर जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन त्या आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी व जास्तीत जास्त कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. सदर मोर्चा लहुशक्ती भीमशक्ती अहिल्यानगर जिल्हा समस्त मातंग समाज बांधव यांच्या वतीने काढण्यात आलेला होता. आक्रोश न्यूज मराठीसाठी उपसंपादक विजय पात्रे, अहिल्यानगर.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.